बालमित्रांनो, इथं आपण दुसरी वेलांटी लिहिली आहे. तर वेलांटीचे शब्द याच्यामध्ये पहिली वेलांटी पण आहे आणि दुसरी पण आहे, म्हणजे ऱ्हस्व वेलांटी पण आहे आणि दीर्घ वेलांटी पण आहे. आता याच्यात तुम्हाला वाचा येतात ना शब्द हे? आता मला ह्याच्यामध्ये कोणकोणत्या रंगांची नाव आलीत कोण सांगतंय रे? हा, सांग बरं.
पिवळा.
कुठे आहे पिवळा नाव? दाखव मला. चल, कुठे आहे का पिवळा नाव? दाखव दाखव दाखव, काठीन दाखव, धर. कुठे आहे का पिवळा नाव? व्हेरी गुड, इथं पिवळा नाव आहे बघा, टाळ्या वाजवा. हा, आणखी रंगाचं नाव कोणतं आलं रे याच्यामध्ये? हा, चल बरं, चल चल चल, दाखव मला हिरवा कुठे, कुठे हिरवा?
हिरवा.
अरे वा, हिरवा, व्हेरी गुड. आणखी आलंय का रे रंगाचं नाव याच्यामध्ये? बघा बरं, आलंय बघा एक. कोणतं नाव आलं रे? आणखी एका रंगाचं नाव आलंय त्याच्यामध्ये. हा, पापडी. पापडी रंग आहे काय? नाही,
पाणी.
रंग रंग हिरवा, काळा, पांढरा, निळा. हा, कुठं आलंय रे काळा नाव?
काळा.
काळा नाही आलं, वेगळंच आलंय जरा. वेलांटी आली बघा त्याला, काळी काहीतरी आलंय. कुठे रे काळी नाव? काळी, ते काळी नाव आहे? नाही. कोणाला सापडलं रे काळी नाव? बघा बरं. राधाला सापडलं? चल दाखव बरं राधा. हा, गोलूला सापडलं बघा. हे बघा, काळी नाव इथं, काळी आहे का नाही? आता याच्यात मला खायचे पदार्थ कोणकोणते आलेत रे? कोण नाव सांगते?
पापड.
चल दाखव बरं, चल चल चल. पापड नाही आलं, काय आलं रे नाव? पापडी आलंय, पापडी. कुठे आहे पापडी नाव? दाखव. पापडी शोध. लय सोपं आहे, लय सोपं आहे, लय सोपं आहे, लय सोपं आहे. शोध. किती सोपं आहे. थांबा थांबा, त्याला शोधू द्या. बघा, ही छोटीशी ऍक्टिव्हिटी आहे. इथं कित्येक मुळाक्षर मुलाच्या नजरेखालून जात आहेत. ते प्रयत्न करतोय शोधण्याचा, फक्त शोधत नाही, तो मुळाक्षर वाचूनही पाहतोय की प कुठं आलंय, त्याला काना कुठं आलाय, आणि तो 100% शोधणार आहे. ह्या छोट्या छोट्या कृती आहेत ना, ह्या मुलांना बोलतं करतात, मुलांचा आत्मविश्वास वाढवतात आणि मुलांना अष्टावधानी बनवतात. आता हा शब्द एकटाच नाही, खाली बसलेल्या सर्व मुलं वाचतायत, ते शोधतायत आणि ते शोधत असताना अनेक मुळाक्षर, अनेक शब्द त्यांच्या नजरेखालून जात आहेत. हेच तर खरं शिक्षण आहे, जे मुलांना ऍक्टिव्ह करतं, जे मुलांना कृतीप्रवण करतं. बघा, काही जण इथं आलेले आहेत की ते त्यांना सापडलंय पापडी नाव. तुला सापडलं का नाही? बघ बरं, पापडी.
हा, हे गुलूला सापडलं, दे गुलूकडं. कुठे रे पापडी? इथून गेला तू सापडत सापडत तिकडे. आणखी खायचा पदार्थ कोणता आहे याच्यामध्ये? कोण सांगतोय? तू थांब, तू थांब, तू झालाय आता, तू आला नाही एकदा वाटतं. धर, चल सार्थक दाखव. आणखी खायचा पदार्थ कोणता आहे जे आपण खातो? कोणता खाणारा पदार्थ त्याच्यात आलाय बघ. पापडी आलाय. थांबा रे, सांगू नका. आणखी कोणता आला रे? पापडी झालाय ना. दुसरा? हा, तुला सापडलं, दाखव काय आहे. राईट, कोणता आहे? काकडी. व्हेरी गुड, काकडी खायचा पदार्थ आहे. आणखी कोण सांगतोय रे? हा, तू सांगतो, थांबा, हे आलाय. काय रे? खिचडी. बघा, ह्याला खिचडी आवडती, त्याने खिचडी सांगितली. आणखी आहे का रे खायचा पदार्थ? बघा बरं त्याच्यामध्ये आहे, मला सापडला एक आणखी. आपण खातो. कोण सांगते? पहिली मधून कोणाला सापडले आणखी खाणारे? वाचा ना पटापटा शब्द. हा, दीप्तीला सापडला का? कुठे दाखव. राईट, जिरी खातो बघा आपण, भाजी टाकतो की नाही जिरी. खायचे पदार्थ सापडले, छान छान. चला बसा खाली आता, सगळ्यांनी वाचून घ्यायचे आणि लिहून काढायचे शब्द. हा, चला, thank you.